सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता आणि रसिकांना विनम्र अभिवादन करून कैलासवासी सुहास विष्णू सुर्वे यांच्या जन्मदिनानिमित्त श्री सुधीर विष्णू सुर्वे साहेब, कडवई पाटीलवाडी आयोजित आयोजन कलेसाठी, भारूड कलाकारांसाठी. टीम सचिन चाहते परिवार, मुंबई ग्रामीण निर्मित शाहीर सचिन धुमक संकल्पित चाहत्यांचे भारूड गणेश आराधना, राधाकृष्णाच्या प्रेमातील दुवा, बासरी, नटखट गवळण आणि शिवशाहीचा गौरवशाली इतिहास सांगणारी ऐतिहासिक महानाट्यकृती गरजती तोफांचे चौघडे, गरजती तोफांचे चौघडे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात वाजता श्री स्वामी समर्थ नागनाथ मंदिर, दिवा रेल्वे स्टेशनजवळ, स्वप्न साकार बंगल्याजवळ, साबेगाव, दिवा पूर्व चार शून्य शून्य सहा एक दोन इथे रंगणार आहे. तरी सर्व कलाप्रेमी रसिकांनी याचा लाभ घ्यावा.